Mul तालुक्यातील शालेय विद्यार्थ्यांचा मोठा आंदोलन मूलच्या बसस्थानकावर सुरू आहे. या ठिकाणी बसेसची मोठी अडचण वारंवार होत असते आणि आज सुद्धा मोठी अडचण झालेली आहे. या ठिकाणी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी Mul बसस्थानकावर आंदोलन करीत आहे. माझ्यासोबत काही विद्यार्थिनी आहे. काय सांगशील, काय नेमकं अडचण आहे तुमची?
आमची बसेसचा प्रॉब्लेम आहे, आमची बस लागत नाही. आम्ही 7ला येतो शाळेमध्ये, 11:45ला सुट्टी होते आमची. आम्ही 12 वाजताची आमची बस आहे, तर आम्हाला नाही का बस लावून नाही देत. आम्ही तिकडून येतात ना सांगतात, आम्ही विचारायला जातो बस तर बरोबर टायमात नाही. कधी चिडून सांगतात, कधी येतात येतात म्हणून चांगल्या प्रेमाने सांगतात, तर ते बस येत नाही प्रेमाने सांगतात तेव्हा तेव्हा आम्हाला 2:30-3 वाजता आम्ही तिथं बसत राहतो. तर आम्हाला नाही का बसेसचे आम्हाला प्रॉब्लेम नाही. आम्हाला जाणाऱ्यापासून चालत गेलो होतो आम्ही, वाघाची भीती होती तरी पण आम्ही जाणाऱ्यापासून तर शिशीपर्यंत असे चालत गेलो आहोत. 2-3 वेळा झाला असे लिफ्टनं जात होतो आम्ही. मग डेपोवाले म्हणत होते का तुम्ही लिफ्टनं जा, आम्ही नाही का जा चंद्रपूर बस स्टँडला जाणार वेळी तुम्हाला नाही म्हणते ना, तिथून लिफ्टनं जा. आम्ही लिफ्टनं कसे जाणार आहोत शाळेची मुली?
नक्की नक्की. काय कुठल्या गावावरून येते तू आणि काय सांगशील?
मी जाणारा मार्गे पोंभुर्णा, मी कांतापेठवरून येते. आम्ही 7 वाजता रोज शाळेत येतो. आमची 11:45 वाजता सुट्टी होते. 12ची बस लागत नाही. आता 12:30 वाजता म्हणलेत, पण 12:30ची पण बस लागत नाही. आम्ही 3-4 वाजेपर्यंत इथेच थांबतो, आमची बस लागत नाही.
एक मोठी अडचण आजच नाही तर वारंवार अडचण या ठिकाणी होत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी मोठा आंदोलन विद्यार्थिनी या ठिकाणी करत आहेत. नवभारत कन्या विद्यालयाच्या मुली आहेत, शिक्षक आहेत, प्राचार्य आहेत. मोठ्या संख्येने या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी सुरू आहे आणि बसेसची मागणी या ठिकाणी रेटून धरल्या जात आहे. कॅमेरामॅन विवेक सह अमित राऊत, Mul.